नमस्कार. काल एक भव्य दिवस अंगापूरकरांचं आदत हिंद केसरी मैदान पार पडलं आणि या मैदान मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आपल्याला हौशासोबत पाहताना पाहायला मिळाला. गटाला मित्रांनो सुट्टा निकाल घेतला होता, पण सेमीला काही कारणास्तव हार झाली. मित्रांनो, खेळ मला हार जीत होतच असते. बकासूरला पुढे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, कालच्या या आदत हिंद केसरी मैदानात आपल्याला वेगा शेवट पंचमी सर्जा सर्जा पाहताना नाही दिसला. त्यानंतर बिंजोडचा बेताच बादशाह मथुर 1001 मथुर देखील पळताना नाही दिसला. त्यानंतर मित्रांनो भुंगा भुंगा देखील पळताना नाही दिसला. त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा असेल, दिवाणी असेल, हे देखील आपल्याला पळताना नाही दिसले. आता हे नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसतील, पुढचं आगामी नियोजन काय हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 31 ऑगस्टला एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते. उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव श्री गणेश चतुर्थीनिमित्त हे मैदान पार पडते. मित्रांनो, भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान जय गणेश केसरी हे पहिलंच पर्व असणार आहे. दिनांक रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 म्हणजेच उद्या पार पडते. स्थळ असणार मित्रांनो मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पार पडते. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप काय आहे? तर 1 नंबरला 1,11,111 रुपये, 2 नंबरला 71,111 रुपये, 3 नंबरला 51,111 रुपये, 4 नंबरला 31,111 रुपये, 5 नंबरला 21,111 रुपये, 6 नंबरला 15,111 रुपये आणि 7 नंबरला 11,111 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनल देखील होणार आहे. क्वार्टर फायनलला 1 नंबरला 11,000, 2 नंबरला 6, 3 नंबरला 5, 4 नंबरला 4,000, 5 नंबरला 3,000, 6 नंबरला 2,000, तर 7 नंबरला 1,000. या मैदान मित्रांनो मेगा फायनल देखील होणार आहे. म्हणजेच सेमीला 3 नंबरला जे गाडी उतरतील त्या गाड्यांना मेगा फायनलचे मानकरी म्हणून सन्मान्य चिन्ह देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानात जे कोणी गटपास होतील त्या गटपास विजेत्यांना देखील सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मित्रांनो, या मैदानात प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये. हे मैदान मित्रांनो अखिल भारतीय बैलगाडी संघटना व बारामती तालुका संघटना यांच्या आदेशानुसार, यांच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे.
आयोजक कोण आहे? तर आयोजक आहेत उज्जैन फॅन्स क्लब बारामती व शर्यत ग्रुप बारामती हे आयोजक आहेत. तर मित्रांनो, नक्कीच मोठ्या रकमेचं मोठं मैदान हे पार पडतं आहे, एक आदत एक बैल मैदान. मित्रांनो, या मैदानात वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा 100% पाहताना दिसणार आहे. सर्जाचा पायरा कोण असेल? तर सर्जाचा पायराचा व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहे. तर सर्जाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 हा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुरच्या मला मिळाल्या माहितीनुसार मथुर मुंबईला गेला आहे. कदाचित या मैदान मथुर पाहताना दिसू शकतो. बघूया, जर मथुरची काय अपडेट आली तर नक्कीच आपण अपडेट देऊया. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर पळेल का? मित्रांनो, बकासूर कालच पळाला आहे आदत हे नक्कीच मैदान अंगापूरच्या आणि त्याच्या आधीच आदल्या दिवशी म्हणजे परवा दिवशी बालमासोबत पळाला ओपनच्या मैदानात. त्यामुळे माझा अंदाज आहे की म्हणजे मला वाटतं की बकासूर या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार. बघूया, जर बकासूरचं नियोजन झालं तर नक्कीच आपण अपडेट देऊयाच. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आणि दिवाने पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा काल झालेल्या आदत हिंद केसरी मैदानात पाहताना नाही दिसला. परवा दिवशी देखील मोर चौधरवाडीचं मैदान पार पडलं, त्या ओपनच्या मैदान पाहताना नाही दिसला आणि अंगापूरच्या मैदान देखील पाहताना नाही दिसला. त्यामुळे माझा अंदाज आहे, म्हणजे मला वाटतं की तेजा या मैदानामध्ये कदाचित पाहताना दिसू शकतो. बघूया, जर नियोजन झालं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. दिवाण्या दिवाण्या मित्रांनो, चौधरवाडीचे ओपन मैदान पाहताना दिसला होता. सेमीला काय करण्यास हा झाली, त्याचा पायरा होता शंकर. नक्कीच मित्रांनो, दिवाण्या पुन्हा एकदा कमबॅक करतोय. बघूया, या आदत मोरगावच्या मैदानात नियोजन झालं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. त्यानंतर भुंगा. भुंगाचं नियोजन काय असेल? तर भुंगा भुंगा देखील मित्रांनो, मला मिळाल्या माहितीनुसार भुंगा मुंबईला गेला आहे. त्यामुळे कदाचित नियोजन झालं तर नक्कीच दिसेल. बघूया, जर अपडेट आली तर नक्कीच आपण देऊयाच. तर या सर्व नंदींचे फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.